जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या 1 ऑगस्टपासून ई पीक पाहणी सुरू करण्यात आलेली आहे आणि मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांनी गेल्या वर्षी ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि ज्यांनी क्लेम दाखल होऊन पंचनामे झालेले अशा शेतकऱ्यांना पीक विमासुद्धा वाटप झालेला आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना अनुदानसुद्धा वाटप झालेले आहे. त्यासाठी मित्रांनो, खरीप हंगाम 2024साठी निश्चितपणे आपण आपल्या पिकाची ई पीक पाहणी करा. जे आपल्या शेतामध्ये सोयाबीन असो, कापूस असो, तूर असो, जे काही पीक असेल आणि ज्या पिकाचा आपण पीक विमा भरला आहे त्यासाठी निश्चितपणे आपण ई पीक पाहणी करून घ्यावी. तर कशी करायची खरीप हंगामाची 2024मधील ई पीक पाहणी, तर जाणून घेऊया आजच्या आपल्या या महा अपडेटमधून. तर चला वळूया, आपण मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलो आहेत आणि या ठिकाणी ई पीक पाहणी ॲप ओपन करायला आहेत मित्रांनो. व्हर्जन 3 नवीन अपडेट झालेलं आहे मित्रांनो आणि यामध्ये व्हर्जन 3 हे आपण डाउनलोड करा. गेल्या वर्षीचं जे होतं 2023मधलं ते व्हर्जन नाही, आता यामध्ये बदल करण्यात आलेले म्हणजे अपडेट करण्यात आलेले आहे निश्चितपणे. तर माझी शेती माझा सातबारा आणि मीच नोंदविणार माझा पीक पेरा या प्रमाणे मित्रांनो आपण आपल्या आता जे शेतामधलं पीक आहे त्याचंच नोंद आपण सातबारावर करणार आहोत. तर या ठिकाणी आता आपण पुढे गेलेलो तर याची जी अंतिम तारीख आहे मित्रांनो 1 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर आहे खरीप हंगामाची आणि बाकीची जी संपूर्ण वर्षभरासाठी ती वेगळी आहे मित्रांनो, त्याचे पिकं वेगवेगळे आहेत. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे विभाग. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर निवडायला आपण. या ठिकाणी आपल्याला हे बाण दिसतं, यावर टच करा आणि नंतर लॉग इन पद्धतीची निवडा. यामध्ये शेतकरी म्हणून लॉग इन करा. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर जर नवीन असेल तर मोबाईल नंबर बी मागतो आणि जर जुने जरी असाल तरी मोबाईल नंबर मागतो आणि ज्यांची ज्यांची नोंदणी झालेली आहे त्यांची या ठिकाणी पुढं लगेच माहिती उपलब्ध होती. तर आता आपण या ठिकाणी मी हा नंबर हाईड करीत आहे. तर मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपण या ठिकाणी पुढे जरा टच करू. थोडा सर्व्हर वाट पाहत आहे आणि या ठिकाणी आपण जर यापूर्वी नोंदणी केलेली असेल तर निश्चितपणे आपल्याला इथं खातेदाराचे नाव आहे याखाली निवडा म्हणून पर्याय. या ठिकाणी मी नोंदणी केलेली आहे बऱ्याच जणांची. तर आता यातलं आपण एक नाव घेऊया आणि यांचा जर सांकेतिक माहीत नसला तर या ठिकाणी लालमध्ये सांकेतिक विसरलात यावर क्लिक करायचं आहे. आता सांकेतिक टाकल्यानंतर आपल्याला पुढं जायचं आहे. तर पुढं डायरेक्टली आपल्याला या प्रकारचं पेज आपल्यासमोर ओपन व्हायलेलं आहे आणि पिकाची माहिती नोंदवा यावर टच करायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला पीक माहिती सुरुवातीला खाते क्रमांक आहे आपला, जो खाते क्रमांक आहे तो निवडायचा आहे. खाते क्रमांक निवडल्यानंतर आपल्याला गट क्रमांक निवडायचा आहे.
गट क्रमांक निवडल्यानंतर आपल्यासमोर जमिनीचं एकूण क्षेत्र जे आहे तर पूर्णपणे उपलब्ध झालेलं आहे. जर आपलं पोट खराब असेल तर निश्चितपणे या ठिकाणी येतं, या ठिकाणी 0 0 आहे आणि हंगाम निवडायचा आहे तर सध्या खरीप हंगाम चालू आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खरीप हंगाम निवडायचा आहे आणि पिकाचा वर्ग निवडायचा आहे. यामध्ये आपण निर्बळ पीक निवडू शकतात. निर्बळ पीक निवडल्यानंतर पिकाचा जो प्रकार आहे तो निवडायचा, पीक आहे का फळबाग आहे म्हणून. यानंतर झाडांची नावे निवडायची आहेत मित्रांनो. आता या ठिकाणी आपण सोयाबीन केलेली आहे आणि याचं जे क्षेत्र आहे किती पेरलेले आपण तर याची माहिती भरायची आहे. या ठिकाणी आपल्याला 50 गुंठे आहे, 0.50 लिहायचे इथं. आणि जलसिंचनाचे जे साधन आहेत ते निवडायचे आहेत. तर यामध्ये सिंचन पद्धती आहे, आपलं हे प्रवाही सिंचन आहे. आणि या ठिकाणी जी तारीख आहे आपण लागवडीची ती तारीख निवडायची आहे. तर आता जूनमध्ये लागवड झालेली आहे. या ठिकाणी आपण जूनची तारीख निवडलेली आणि ओके करायचं. ओके केल्यानंतर आपण या ठिकाणी जी लागवडीचा दिनांक आहे तो या ठिकाणी आलेला आहे मित्रांनो. आणि खाली पुढे जावर टच करायचं आहे. पुढे जावर टच केल्यानंतर आपल्यासमोर या प्रकारचं पेज ओपन झालेलं आहे. या ठिकाणी नंबर 1 छायाचित्र आणि नंबर 2 छायाचित्र. जर समजा तुम्हाला काय बदल करायचा असेल तर पाठीमागे सुद्धा आपण जाऊ शकतात मित्रांनो. या ठिकाणी खाते क्रमांक आलेला आहे, गट क्रमांक आलेला आहे, नाव आलेलं आहे पूर्ण. तर आता या ठिकाणी भौगोलिक नकाशा उपलब्ध नाही, ठीक आहे. यानंतर आपण जे सोयाबीन आहे मित्रांनो तर या सोयाबीनचा फोटो घेऊ शकतात. म्हणजे जे आपल्या शेतातलं पीक आहे या पिकाचा फोटो घ्यायचा आहे. या ठिकाणी लगेच राईट करायचं आहे. राईट केल्यानंतर दुसऱ्या साईडचा आपण एक फोटो घ्यायचा आहे मित्रांनो. पुन्हा ठीक आहे करायचं आहे. तर लगेच या ठिकाणी राईट करायचं आहे मित्रांनो. आणि नंतर आपल्यासमोर या प्रकारचं पेज ओपन झालेलं आहे आणि याचं जे पूर्ण माहिती आली, पीक पाहणीचा दिनांक, खाते क्रमांक, गट क्रमांक, जमिनीचे लागवड क्षेत्र, पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र, खराब, पोट खराब, पिकाचा वर्ग संपूर्ण वाचू शकता. आणि या ठिकाणी स्टिक मार्क करायची. स्टिक मार्क केल्यानंतर पुढे पुढे केल्यानंतर पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झालेली आहे. ठीक आहे करा, कारण या प्रकारे तुम्ही तुमची माहिती बघू शकता. आणि आता आपण जी भरली ती माहिती या ठिकाणी दिसते, पिकाची माहिती पहा. यावर जर तुम्हाला यामध्ये काही त्रुटी म्हणजे काही चूक जाणवत असेल तर निश्चित तुम्ही 48 तासामध्ये नष्टसुद्धा करू शकता किंवा दुरुस्तसुद्धा करून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण 2024 मधली पीक पाहणी करू शकता मित्रांनो. तर भेटूया अशा ठिकाणी नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद.